नमस्कार मित्रांनो, नवरात्रीची सुरुवात कधीपासून, घटस्थापनेचे महत्त्व, नऊ रंग आणि उत्सवाची पार्श्वभूमी जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचे उत्सव म्हणजे चैतन्य, आनंद, उत्साह आणि अध्यात्माचा सुंदर मेळ. त्याबरोबरच उत्सवाचे स्वरूप जाणून घेणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. एकवीस सप्टेंबर रोजी पितृपक्षाची सांगता होऊन बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे. ठिकठिकाणी नवरात्रीची तयारीही सुरू झाली आहे. घरातून गृहिणींची आवराआवरीची लगबग सुरू आहे. तरुणांना गरब्याचे, दांडियाचे वेध लागले आहेत आणि ते काय कमी म्हणून की काय, तर नवरात्रीच्या नवरंगांच्या कपड्यांची जुळवाजुळव सुरू आहे. एकूणच सर्वत्र उत्सवाचे, जल्लोषाचे वातावरण तयार होत आहे. मात्र हा उत्सव आपण साजरा का करतो ते आधी जाणून घेतले पाहिजे. तर जाणून घ्या देवीच्या नवरात्रीचे महत्त्व. पौराणिक पार्श्वभूमी. देवीची नवरात्र आपण साजरी करतो कारण शरद ऋतूमध्ये अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत तिने महिषासूर नावाच्या राक्षसाशी घनघोर युद्ध केलं आणि त्याचा दारुण पराभव करून दहाव्या दिवशी विजयश्री मिळवली, म्हणून विजयादशमी साजरी करतो. या विजयो विजयोत्सवाची आठवण म्हणून नवरात्रीचे नऊ दिवस आणि दसऱ्याचा दहावा दिवस आपण देवीची पूजा अर्चा करतो, जागरण करतो, दानधर्म करतो आणि उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी भोंडला, गरबा, दांडिया खेळत आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करतो. घटस्थापनेचा अर्थ याप्रमाणे नवरात्रीत बसवले जाणारे घट हे पृथ्वीचे प्रतीक मानले जातात. त्यात पाणी भरून पंचमहाभूतांची पूजा केली जाते. हा घट मातीवर ठेवून त्या मातीत नवधान्य पेरले जाते. नऊ दिवसात सर्वात अधिक फोफावणारे धान्य पाहून शेतकरी राजाला कोणते पीक पुढील वर्षात जास्त येणार याचा अंदाज बांधता येतो. उपासनेचा भाग म्हणून या ऋतूमध्ये सर्वात जास्त उपलब्ध असणाऱ्या झेंडूच्या फुलांच्या माळा रोज एक या प्रकारे नऊ दिवस घटावर बांधल्या जातात. दहाव्या दिवशी पूजेचे उद्यापन म्हणून तो घट हलवला जातो. निसर्गाने जे काही दिले आहे ते सर्व जतन करून संवर्धन करण्याचा बोध या घटस्थापनेच्या कृतीतून मिळतो. पावसाचे पाणी घटासारखे अडवून पाणीसाठा केला तर दुष्काळजन्य परिस्थिती उद्भवणार नाही, हा संदेश यातून मिळतो. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा एकोणपन्नास पासून ते दुपारी बारा अडतीस पर्यंत असेल. नवरात्राची उपासना या दहा दिवसात सप्तशतीचे पाठ वाचून त्यातील मंत्र जप करून देवीच्या विविध शक्तिरूपांची पूजा केली जाते.
यात शांती, क्षुधा, भूक, तृष्णा, तहान, निद्रा, लक्ष्मी, सरस्वती, सावली, वात्सल्य ही सगळीच रूपं शारीरिक आणि मानसिक बळ देतात. म्हणून या सप्तशतीतील सिद्ध मंत्र म्हटले जातात. कुंकुमार्चन केले जाते. कुमारिकांचे पूजन केले जाते. सवाष्ण ओटी भरून जेवू घातली जाते. तसेच नऊ दिवस देवीची आरती म्हणून ओटी भरून जोगवाही मागितला जातो. काही जण उपवास करतात, कोणी अनवाणी चालतात, कोणी नामस्मरण स्तोत्रपठण करतात. भौतिक सुखातून मन वळवून अध्यात्मात भगवंत चिंतनात वेळ घालवावा आणि ऊर्जा संपादन करावे हा त्या कृतीमागचा हेतू असतो. हादगा, भोंडला. नवरात्रीत गरबा, दांडिया खेळतात हे आपल्याला माहिती आहे. पण कोजागिरी पौर्णिमेपर्यंत सुरू असणारा भोंडला नव्या पिढीला कदाचित परिचयाचा नसेल, तरीही अजूनही काही ठिकाणी भोंडला खेळला जातो. भोंडल्याची मजेशीर गाणी म्हणत मनावरचा ताण घालवला जातो. प्रत्येकजण काही ना काही खाऊ घरून घेऊन येतात, तो बाकीच्यांनी ओळखायचा, यालाच खिरापत ओळखणे म्हणतात. मग सगळ्यांनी आणलेला सगळा खाऊ सगळ्यांना पुरेल या बेताने वाढला जातो. पाटावर खडूने, रांगोळीने किंवा तांदुळाने हत्तीचा आकार काढला जातो. हत्ती हे लक्ष्मीचे वाहन म्हणून त्याचे पूजन केले जाते. शिवाय हस्त नक्षत्रावर कोसळणारा धोधो पाऊस निसर्गाची भावी तरतूद करून जातो. पृथ्वी सुजलाम सुफलाम करून जातो. त्याबद्दल कृतज्ञता म्हणूनही हत्तीची पूजा करून त्याभोवती फेर धरला जातो. नवरात्रीमधील सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्यातून होणारे लाभ. उत्सवाच्या निमित्ताने श्रीसूक्त या वैभव देणाऱ्या स्तोत्राचे सामूहिक पठण केले जाते. नऊ दिवस नऊ ठिकाणी भोंडला, हादगा खेळला जातो. त्या निमित्ताने गृहिणी, नोकरदार महिला नटून तटून एकत्र येतात. पारंपरिक गाणी म्हणतात. रात्री गरबा खेळून जागरण करतात. खिरापत ओळखण्याचा कार्यक्रम करतात. खाऊ घालतात, खाऊ खातात आणि तनामनाचा ताण घालवून शब्दशः मोकळ्या होतात. सामाजिक आरोग्याच्या दृष्टीने स्त्रियांसाठी हे एक प्रकारचे आउटलेट आहे असे म्हणता येईल, जे नितांत गरजेचे आहे. नवरात्रीमुळे तो हेतू देखील साध्य होतो. फक्त त्यात अश्लील नृत्य तसेच शरीर प्रदर्शन करणाऱ्या कपड्यांचा वापर टाळला पाहिजे, तरच उत्सवाचे पावित्र्य जपले जाईल. यंदा नवरात्रीचे नवरंग याप्रमाणे असतील. बावीस सप्टेंबरला सोमवारी पांढरा रंग असेल. तेवीस सप्टेंबरला मंगळवारी लाल रंग असेल. चोवीस सप्टेंबरला बुधवारी निळा रंग असेल. पंचवीस सप्टेंबरला गुरुवारी पिवळा रंग असेल. सव्वीस सप्टेंबरला शुक्रवारी हिरवा रंग. सत्तावीस सप्टेंबर शनिवारी राखाडी रंग. अठ्ठावीस सप्टेंबर रविवारी केशरी रंग. एकोणतीस सप्टेंबर सोमवारी मोरपंखी रंग आणि तीस सप्टेंबर मंगळवारी गुलाबी रंग अशा प्रमाणे हे रंग असतील. धन्यवाद.